दत्तनगर भागात सेफ्टी टँकमध्ये पडली देशी गाई, स्थानिकांना गायीला बाहेर काढण्यात यश. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की फलटण शहरातील दत्तनगर भागामध्ये असलेल्या सार्वजनिक शौचालयाच्या सेफ्टी टँकमध्ये देशी गाई अचानक पडल्यामुळे अडकली होती. सदरची बाब स्थानिक रहिवाशांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी गायीला सुखरूप बाहेर काढण्याचं काम सुरू केलं. तेथील स्थानिक असलेले राहुल पवार, उमेश मोहिते, शशिकांत कदम, रवी तारे हे गायीला सेफ्टी टँकमधून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करत होते, परंतु त्यांना यश येत नव्हतं. म्हणून राहुल पवार यांनी शहर भाजपा अध्यक्ष अनुप शहा यांच्याशी संपर्क साधला व त्यानंतर अनुप शहा यांनी तातडीने JCB बोलावला. परंतु JCB येण्या अगोदरच येथील नवरात्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी व स्थानिक नागरिकांनी वासा, बांबू, दोरी यांचा वापर करून गायीला बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू केला होता व JCB येईपर्यंत त्यांना गायीला बाहेर काढण्यात यश आले. स्थानिक नागरिकांनी अनेकदा तक्रारी करून सुद्धा सदरच्या सेफ्टी टँकला बंदिस्त करण्यात आले नव्हते, त्यामुळे हा प्रसंग घडला. या अगोदर एक छोटा मुलगा या सेफ्टी टँकमध्ये पडला होता, तरीसुद्धा नगर परिषदेकडून काहीच करण्यात येत नाही. नगर परिषद याबाबत लक्ष घालेल का, असा प्रश्न अनुप शहा यांनी विचारला असून जर का हा प्रश्न लक्ष सोडवला नाही तर लवकरच जन आंदोलन करण्याचा इशारा शहा यांनी दिलेला आहे.